नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर होप की सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, आपले व्हिडिओ पाहत असाल, एन्जॉय पण करत असाल. तर आज आहे संक्रांती आणि संक्रांतीसाठी मी रेडी होत होते, तर म्हटलं मा तुमच्या सगळ्यांबरोबर छोटासा माझा makeup tutorial पण शेअर करावा आणि त्यासाठीच मी इथे बसलेले आहे. मी आज तुमच्याबरोबर माझा पूर्ण makeup tutorial मी शेअर करणार आहे. मी कोणते प्रोडक्ट्स यूज करते, मी मेकअप कसा करते. प्रत्येकाचं मेकअप करायची थीम वेगळी असती, प्रत्येकाचं प्रोसे म्हणजे पद्धत वेगळी असती. सो मी माझा घरच्या घरी मेकअप कसा करते तर मी तो दाखवणार आहे तुम्हाला. चला, सर्वात अगोदर मी बेल्ट लावून घेते. सो आत्ता मी मेकअपला स्टार्ट करते आहे आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. आणि सर्वात पहिला तर मी टोनर मारणार आहे, कारण चेहरा सकाळी वॉश केल्यानंतर नंतर चेहरा खूप सुकलेला आहे माझा, सगळं काम वगैरे स्वयंपाक वगैरे करताना. सो मी त्याला पहिला हे मारते. ते पूर्ण चेहऱ्यावर स्प्रेड करून घ्यायचं. इथं खूप जास्त थंडी आहे, तुम्ही इमॅजिन करू शकत नाही, त्याच्या पलीकडची थंडी आहे. सो पहिला मी हे मारला, ह्याला पूर्ण सुकून द्यायचं. सुकून झाल्यानंतर त्यानंतर त्याच्यावरती मी लावणार आहे सनस्क्रीन. ही लॅक्मीची आहे, एस पी एफ फिफ्टी. ही खूप जास्त जरुरी आहे. त्यानंतर मी लावती आहे निव्याचं मॉइश्चरायझर, कारण आपण जे दोन प्रोडक्ट लावले आहे त्याला लॉक करणं खूप जास्त गरजेचं आहे, त्यामुळे त्याच्यावरती लावणार आहे मॉइश्चरायझर. आणि एवढे सारा मी मेकअप करते, म्हणजे मी तेव्हाच करते एवढा हेवी मेकअप जेव्हा खूप स्पेशल फंक्शन असेल. जो पण मेकअप आपण करणार आहे तो नेकला पण पूर्ण प्रॉपर करायचा आहे. फोटोमध्ये चेहरा वेगळा, नेक वेगळं नाही दिसलं पाहिजे. सो आता हे आता हे झालं का हे पूर्ण ड्राय होऊ द्यायचं, चेहरा बिलकुल असा ओला ओला नसला पाहिजे. त्यानंतर लावणार आहोत आपण प्रायमर आणि माझं प्रायमर आहे लॅक्मे ॲब्सोल्यूटचं ब्लर परफेक्ट. तर हे प्रायमर मी अप्लाय करून घेणार आहे, कारण ह्याच्यानंतर जो आपण मेकअप करणार तो आपल्या चेहऱ्यावरती पूर्ण स्टिक होऊन बसणार जोपर्यंत तो आपण वॉश करत नाही तोपर्यंत. तर एवढ्या अमाऊंटमध्ये मी घेतलेला आहे. मी हाताने ब्लेंड करते, जेव्हा ब्रशनं ब्लेंड करायचं असेल तेव्हा ब्रशनं पण ब्लेंड करायचं. हे जे मी प्रोडक्ट दाखवते हे पर्सनली माझे खूप फेवरेट प्रोडक्ट आहेत, कारण यांनी मेकअप एवढा सुंदर होतो आणि एवढा स्टिक राहतो की असंच.
लाईट वेट makeup आहे आणि प्रायमर तर लाईट वेट असतंच, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. मी आता ॲक्च्युली मी आत्ता ना हातानेच ब्लेंड करते. मला एकदा मिररमध्ये बघू द्या. तर परफेक्ट ब्लेंड. त्याच्यानंतर मी कन्सिलर यूज करणार आहे. त्याचं कारण असं आहे की माझ्या इथे या एरियामध्ये म्हणजे ऑलमोस्ट सगळ्याच्याच असतं थोडंसं पिगमेंटेशन आहे आणि इथे याच्या डोळ्यांच्या खाली खूप जास्त मला आज म्हणजे काय माहिती आजकाल खूप जास्त डार्क सर्कल खूप जास्त आलेले आहेत, मला माहीत नाही कशामुळे. तर मी त्या एरियावरती कन्सील करून घेणार आहे. खूप जास्त गरजेचं आहे कारण एवढाच एरिया वेगळा नको दिसायला. सो मी ही छान असं ब्लेंड करून घेते. तो कन्सिलर झालेला आहे. आता नंबर आहे फाउंडेशनचा. तर माझं फाउंडेशन आहे फिटमीचं मेबलिन फिटमी, शेड आहे टू ट्वेंटी. माझ्या स्किन टोननुसार तो शेड आहे. सो त्याच्यानंतर नंबर आहे फाउंडेशनचा. एकदम थोडं घेतलेलं आहे मी स्मॉल अमाऊंटमध्ये, बघू शकता एवढंच घेतलेलं आहे. सो हे फाउंडेशन आता अप्लाय करून घ्यायचं. ठीक आहे, मी ब्लेंड करते आणि then दाखवते तुम्हाला. तर फाउंडेशन खूप छान असं अप्लाय करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर मी लावणार आहे आता लूज पावडर जे आहे फिटमीची, आणि तर ही मी लावणार आहे. हे आहे माझं कंटूर, स्विस ब्युटीचं वगैरे काढणार आहे. सुंदर तर दिसायलाच पाहिजे. इथं जे लावलेलं आहे हे वरच्या साईडनं ब्लेंड करायचं आणि खालचं आहे ते खालच्या साईडनं ब्लेंड करायचं. तर कंटूर पण लावून झालेलं आहे माझं. आणि मी आज विचार करते की आईज makeup करावा, कारण छान वाटेल. सो आईज मेकअपसाठी मी हा ब्रश यूज करते आहे. आणि हे जे पॅलेट आहे तर या पॅलेटमधला जो ब्राऊन शेड आहे जो माझ्या स्किन टोनशी मॅच होईल तो मी लावणार आहे. कारण तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे मला खूप जास्त आई makeup करायला नाही आवडत, म्हणजे आवडतो तसं नाही आवडत नाही आहे, पण आपल्या महाराष्ट्रीयन लुकबरोबर मला असं वाटतं की सिम्पल ठेवावं त्यामुळे. तर मी आय शॅडो किती लाईट लावलेला आहे पाहिलं तुम्ही, एवढा लाईट की दिसून पण येत नाही आहे, <laughs> एवढाच लावलेला आहे. त्यानंतर नंबर आहे ब्लशचा, माझा फेवरेट पार्ट, मला ब्लश खूप जास्त आवडतो. सो हा आहे एन वाय बेचा sunshine blush, sun sunset skyline blush. तर अप्लाय करते मी, then दाखवते तुम्हाला.
आरशामध्ये छान असं बघते. दिसला झाला आहे माझा ब्लश लावून. त्यानंतर नंबर आहे, तर I am sorry, मी काजळ आयलायनर आरशामध्ये बघून लावून आलेले आहे, कारण आयलायनर मोस्ट ऑफ the माझ्याकडून ना ते <laughs> खराब होतं त्यामुळे. आणि पुढे आहे हे मस्कारा, सो हे पण मला आरशामध्ये बघूनच लावायला लागणार आहे. हो ना. तर माझा फुल मेकअप करून झालेला आहे. लास्ट राहिलेला आहे हायलायटर आणि लिपस्टिक. सो ती मी पाच मिनटामध्ये लावेल. आयब्रो पण फिल फिल करून झालेले आहेत. आणि हां, काजळ विचाराल तर काजळ आहे माझं मायग्लॅमचं, ते माझं मोस्ट फेवरेट काजळ आहे. आणि आयलायनर विचाराल तर आयलायनर आहे शुगरचं. ते दोन्ही माझे खूप फेवरेट आहेत आणि लाँग लास्टिंग आहेत. बाकी सगळं झालेलं आहे. आता आपण वळूयात लिपस्टिककडे. सो मी लायनर लावलेला आहे ओठांना, ब्राऊन कलरचा आहे, जो आहे मार्सचा matte lip pencil. Lip pencil लावलेले आहे कारण लिपस्टिक खूप छान राहते आणि आपले ओठ आहेत ते असं पॉपी टाईपमध्ये दिसतात त्यामुळे. सो मी लिपस्टिक लावलेले आहे अँड माझी लिपस्टिक आहे मेबलिनची, तुम्हाला तर माहीतच आहे, Maybelline New York wine shade माझा फेवरेट शेड आहे. आणि असा मेकअप केल्यानंतर आणि जर समजा डार्क मेकअप करायचा असेल तर ऑफकोर्स मेबलिनचीच लिपस्टिक लावते मी, कारण त्यांनी लुकच वेगळा येतो. आता तुम्ही माझा पूर्ण लुक बघू शकता, तरी मी हायलायटर लावलेलं नाही. सो मी आता हायलायटर लावते आणि then तुम्हाला दाखवते. सो माझा पूर्ण मेकअप झालेला आहे, हायलायटर पण मी लावलेला आहे आणि हायलायटर बघू शकता, सी ही हायलायटरची कमाल आहे. आणि पूर्ण लुक माझा खूप सुंदर झालेला आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये असं आणखी समजणार नाही जोपर्यंत मी साडी वगैरे वेअर करत नाही. तुम्हाला पूर्ण लुक, फायनल लुक तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला, तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माझा मेकअप लुक पण आवडला असेल. तर खूप सुंदर मेकअप झालेला आहे, माझ्या मनासारखा मेकअप आहे आणि मला हाच मेकअप याच पद्धतीने आवडतो, कारण खूप सुंदर असतो दिसतो हा मेकअप. आणि तुम्ही बघू शकता की कसा दिसतो आहे.
तर बघू शकता की makeup केल्यानंतर माझा लुक कसा आलेला आहे, खूप सुंदर आलेला आहे. तर हा makeup नक्की ट्राय करा. तर तर होप की तुम्हाला हा makeup tutorial चा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.